माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून निवड नाही मला एक मूळ द्या बस दुसरं काही नको मला इच्छा पूर्ण करा दरबारात घालावं लागते बाबा निराश करू नका नाही तुला हे देऊ कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारात देतो मी समान ठेव आणि काय बोलतो डायरेक्ट बारीकेची सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि जरा पुढच्या गुरुवाई ये लवकर तुपारी कुणाला वेळेला संख्या आणू नको मी सोन जाऊ नको वेळ लाई लावू नको पारी ला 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 <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको नाही आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईच बघून जाणार बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित तुझ्या शिरोड असताना काळजी कशाला करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनवून देतो <laughs> जय श्री गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर आणि कुंभार विनोद कांबळी सिंह कांबुने बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर टीव्ही मुची सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका ठक्का आणि करा माझी सुटका <laughs> आता येत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर मिलंदर कलिंदर घेतील तुला अंदर बोल रिस्की आता आणतोस का नंतर बोलू नको काय मी गावठी आणि चल घाई घाई मागा पुढे पाहू नको वेळ नाही लावू नको सुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोकतील तुझ्यावर टपतील लय तुला चुकतील ¡Gracias!